संगीताताई हे आपले शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत. जर आपल्या बॅनरवरती तुम्ही शिंदे साहेबांचा फोटो बघत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की एसी निशाणी कसं काय आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जाणून बुजून आहे की काय आम्हाला माहित नाही, पण 10 मिनिटं उशिरा एबी फॉर्म मिळाल्यामुळे आपल्याला हा एसीचा चिन्ह मिळालेला आहे. जर धनुष्यबाण चिन्ह राहिला असता तर आपले शिंदे साहेबांचे उमेदवार संगीताताई आबासाहेब भोसले मतदान न मागता ते शिंदे साहेबांचे लाडके भाऊ आणि त्यांचे लाडकी बहीण त्यांना मतदान केली असती आणि बहुमताने विजय झाली असती. पण हा षडयंत्र झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्या एसी चिन्ह भेटलं आहे. तरी मी माझे मायबाप जनतेला सांगायचं आहे, अरे दादांचं दुःखद निधन झाला, ते सर्व महाराष्ट्राला नाही पुरा देशाला दुखतंय. पण एकमेव जर गोरगरिबांचा खरोखर नेता असेल आणि शेतकरीचा जर खरोखर नेता असेल आणि शेतकरीचा व्यथा जाणणारा नेता जर असेल, अहो 2-2.5 वर्षापर्यंत ते सत्तेत होते आणि शिंदे साहेब सत्तेत असून काय काय योजना गोरगरिबांसाठी काढले, थोडा वाचून बघा इतिहास शिंदे साहेबांचा 2-2.5 वर्षाचा. आणि तुम्ही म्हणत असाल की शिंदे साहेब गद्दार आहे, अरे स्वतः तुमच्याकडे बघा, तुम्ही हजारो 500 मध्ये विकले जातात आणि त्या माणसाला तुम्ही गद्दार म्हणतात. आपल्याला स्वतःला लाज वाटली पाहिजे. मतदान विकू नका. अरे कोणाला करायचे ते तुम्ही करा, तुम्हाला म्हणत नाहीये, पण असा माणसाला उमेदवार द्या की सर्वसामान्य जनतेचा असेल आणि 500 मध्ये 1000 मध्ये तुमचा मत विकत घेणार नसेल, रात्री रात्री तुमच्या कामात येणारा पाहिजे. हे शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, यांचा डायरेक्ट शिंदे साहेबांची संपर्क आहेत. हे तुम्हाला निवडून दिल्यावर तुमचा भागाचा, तुमचा परिसरचा जेव्हा विकास होईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की आपला मत हा वाया गेलेला नाहीये. तर माझे मायबाप, 6 नंबरचं बटन आहे, दोन मतदान करायचंय, एक जिल्हा परिषद आणि एक पंचायत समिती. पंचायत समितीला 6 नंबरचं एसीचं बटन दाबा आणि आपले लाडके नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेबचे उमेदवार इथं उभे आहेत, यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. शिंदे साहेब तुमच्या सोबत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय बाबासाहेब.